हरियाणा विधानसभा निवडणुकीत विजयाची पताका फडकवण्यासाठी आता सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. त्यात चार सप्टेंबरच्या रात्री भाजपने सदुसष्ट उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. ही यादी जाहीर झाल्यानंतर चोवीस तासांच्या आतमध्ये भाजपची अंतर्गत नाराजी समोर आली. पक्षानं पहिल्या यादीत अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. त्याचवेळी तिकीट न मिळाल्यानं भाजपच्या मोठमोठ्या नेत्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती पक्षांतर्गत नाराजी भाजपसाठी डोकेदुखी ठरणार आहे. सोबतच मुख्यमंत्री सैनी यांनाही त्यांचा नेहमीचा मतदारसंघ सोडून लाडवामधून तिकीट देण्यात आलंय. दुसरीकडे काँग्रेसकडून कुस्तीगीरपटू vinesh fogat आणि bajrang puniya यांना तिकीट दिलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे फोगाट भाजपला धोबीपछाड देणार असं चित्र सध्या तरी दिसतंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेवेळी बहुमत हुकलेल्या भाजपसोबत जेजेपीने युती केली होती. ती युती सुद्धा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या वेळी तुटली. त्यामुळे हरियाणातील विधानसभेसाठी भाजपसमोर आता नेमकी कोणकोणती आव्हानं असणार आहेत, त्या आव्हानांचा भाजपा नेमका कसा सामना करेल आणि महत्त्वाचं म्हणजे दोन टर्म सत्ता उपभोगणारी भाजप यंदा हरियाणात हरल्यात जमाय असं जे म्हटलं जातं त्याची नेमकी कारणं कोणती आहेत, या सगळ्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. सुरुवातीला पाहूयात हरियाणा भाजपमध्ये झालेल्या भूकंपाबद्दल. पाच ऑक्टोबरला होणाऱ्या हरियाणा विधानसभेआधी भाजपमध्ये गळती सुरू झाली आहे. अनेकांची तिकीटं कापल्यामुळे दिग्गज नेत्यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यामध्ये हरियाणा भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री कर्णदेव कंबोज, दादरी किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विकास उर्फ भल्ले, रतिया येथील आमदार लक्ष्मण नापा, भाजप युवा प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि सोनीपत विधानसभा निवडणूक प्रभारी अमित जैन, उकलानामधून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेले भाजप नेते शमशेर गिल यांनी सुद्धा पक्षाकडे आपला राजीनामा पाठवलेला आहे. तसेच हरियाणा भाजप किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष सुखविंद मंडी, हिसारमधून भाजप नेते दर्शन गिरी महाराज, भाजपच्या ज्येष्ठ नेत्या सीमा गबीपूर यांनी सुद्धा नाराजी दर्शवत पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. मुख्यमंत्री नायब सिंग सैनी हे त्यांचा नेहमीचा मतदारसंघ सोडून लाडवा येथून निवडणूक लढवणार आहेत. त्याचबरोबर हरियाणाचे सभापती ज्ञानचंद गुप्ता पंचकुलातून, हरियाणा भाजपचे माजी अध्यक्ष ओमप्रकाश धनकर हे बदलीमधून, माजी सभापती कंवरपाल गुर्जर जगाधरीतून, माजी गृहमंत्री अनिल विल अंबाला कॅम्प्टनमधून आणि माजी खासदार सुनीता दुग्गल रतियामधून निवडणूक लढवणार आहेत. हे सगळं सुरू असताना तिकडे कुस्तीगीरपटू vinesh fogat आणि bajrang puniya यांना सुद्धा काँग्रेसकडून तिकीट मिळू शकतं. असं झाल्यास vinesh fogat हरियाणातील चरखी दादरी, बधरा आणि जुलाना या तीन पैकी कोणत्याही एका विधानसभेच्या जागेवरून विधानसभा निवडणूक लढवू शकते. bajrang puniya हा टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेतील कांस्य पदक विजेता आहे. तर vinesh fogat ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली महिला कुस्तीपटू ठरली आहे. विनेशला पन्नास किलो वजनी गटात शंभर ग्रॅम वजनाच्या फरकानं अपात्र ठरवण्यात आलं. त्यानंतर सोशल मीडियावरती विनेशच्या समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात रान सुद्धा उठलं होतं. हा एक मुद्दा झाला. पण दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन कुस्ती महासंघाचे प्रमुख ब्रिजभूषण सिंग यांच्यावरती लैंगिक छळाचे सुद्धा आरोप झाले होते. त्यावेळी झालेल्या आंदोलनात सुद्धा bajrang puniya आणि vinesh fogat यांचा सहभाग होता. या सगळ्या घटनांनंतर त्यांना जनतेचं प्रचंड प्रेम मिळालं. त्यामुळे हे दोघेही संभाव्य उमेदवार भाजपला धोबीपछाड देऊ शकतात असं म्हटलं जातंय. विनेश फोगाटचं कुटुंब सुद्धा राजकारणात सक्रिय आहे. तिची चुलत बहीण बबिता फोगाट हिने दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून दादरी विधानसभा निवडणूक लढवली होती. तर विनेश काँग्रेसच्या बाजूला झुकलेली दिसतीये. या दोन्ही बहिणींमधील राजकीय मतभेद सुद्धा समोर आलेले दिसले. सोशल मीडियावरती बबिता आणि तिच्या नवऱ्याने अप्रत्यक्षपणे विनेशवरती निशाणा साधला होता. यातच हरियाणात दादरी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून vinesh fogat उतरण्याची दाट शक्यता सुद्धा आता वर्तवली जातीये. तर याच विधानसभा मतदारसंघात बबिता फोगाट सुद्धा शड्डू ठोकून आहे. त्यामुळे कदाचित या दोन बहिणींमध्ये राजकीय आखाडा रंगण्याची शक्यता सुद्धा आता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. त्यामुळे हरियाणात भाजपला जर तिसऱ्यांदा सरकार स्थापन करायचं असेल तर मोठमोठ्या आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. त्यातील एक म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन कुस्ती महासंघाचे प्रमुख बृजभूषण सिंग यांच्या विरोधात आंदोलन झालं होतं आणि या आंदोलनामुळे हरियाणात भाजप विरोधी वातावरण तयार झाल्याचं सुद्धा म्हटलं जातं. शिवाय भाजपने आणलेल्या समान नागरी कायद्यामुळे हरियाणातील मुस्लिमांची मतं भाजपला यावेळी पडतील की नाही याबाबत सुद्धा साशंकता मांडली जाते. गेल्या काळात झालेलं कृषी कायद्याच्या विरोधात शेतकरी आंदोलन आणि निवडणुकीच्या तोंडावरती सुरू असलेलं किसान आंदोलन हा सुद्धा यातील एक महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो. त्यात जातीय समीकरणं देखील भाजपच्या विरोधात जाऊ शकतात, कारण किसान आंदोलनामुळे जाट मतं भाजपला मिळणार नाहीत. त्यात फोगाट मेन भूमिका बजावू शकते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पन्नास टक्के जाट मतदारांनी भाजपला आणि तेहतीस टक्के काँग्रेसला मतदान केलं होतं. मुस्लिम समाजाची चौदा टक्के मतं ही भाजपकडे गेली होती. पण आता मधल्या या पाच वर्षांच्या काळात झालेल्या घडामोडी पाहता या भाजपला नुकसानदायक ठरतील असं म्हटलं जाते. थोडक्यात शेतकरी आंदोलन, अग्निवीर योजनेला विरोध, बृजभूषण यांच्या विरोधातील आंदोलन हे सगळे मुद्दे येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपला नुकसानदायक ठरतील एवढं नक्की आहे. मागच्या निवडणुकीत भाजपचा परफॉर्मन्स पाहायचा झाल्यास हरियाणा ही एकूण नव्वद जागांची विधानसभा आहे. भाजपने गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये हरियाणात एकूण नव्वद जागांपैकी सत्तेचाळीस जागा मिळवल्या आणि सत्तेत आली. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपने पूर्ण बहुमत मिळवून सरकार स्थापन केलं होतं. त्यानंतर मनोहरलाल खट्टर यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. यानंतर झालेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचं बहुमत थोडक्यात हुकलं. भाजपने जननायक जनता पक्षासोबत युतीचं सरकार स्थापन केलं, ज्याने दहा जागा जिंकल्या. त्यानंतर मनोहरलाल खट्टर मुख्यमंत्री आणि दुष्यंत चौटाला उपमुख्यमंत्री झाले. मात्र यावेळी परिस्थिती काहीशी वेगळी असू शकते अशी शक्यता राजकीय विश्लेषक वर्तवत आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत जागा वाटपामुळे भाजप आणि जेजेपीची युती तुटली. त्यानंतर भाजपने मनोहरलाल यांची जागा घेत नायब सिंग सैनी यांना मुख्यमंत्री केलं. यानंतर आता म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये सलग दोन वेळा सरकार स्थापन करणाऱ्या भाजपसमोर तिसऱ्यांदा सत्ता टिकवण्याचं मोठं आव्हान असून एकंदरीतच भाजपला ही विधानसभा निवडणूक चांगलीच जड जाणार एवढं सुद्धा नक्की आहे. तुम्हा तेव्हा तुम्हाला काय वाटतं, हरियाणात भाजप पुन्हा एकदा सत्ता राखू शकेल का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.